सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील जय भवानी रोड परिसरात मादी बिबट्या आणि तिच्या बछड्याचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नाशिक रोड परिसरात असलेल्या जय भवानी रोड येथे दोन बिबट्यांचा मुक्त संचार आढळून आलाय. परिसरात एकाच आठवड्यात सलग तिसऱ्यांदा बिबट्या दिसल्याचा नागरिकांमधनं दावा केला जातोय. वन विभागानं बिबट्याला कैद करण्याकरता पिंजरे लावले खरे, मात्र त्यात भक्ष्यच ठेवले नसल्यानं पिंजऱ्याकडे बिबट्या फिरकतच नाहीये. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातो. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या त्याच्या बछड्यासह भक्ष्याच्या शोधार्थ फिरताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.